Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. नवभारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, लोकसभेची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू आहे. अ, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थाने आजपासून प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर सिने अभिनेते बलराज माने हे स्वतः प्रणितीताई म्हणजेच काँग्रेसचा प्रचार करताना आपल्याला दिसून येत आहेत. आपण त्यांच्याशी दिवसभराचा प्रचार ते कसे नेमकं करत आहेत आणि सिने अभिनेता असताना त्यांची मालिका सुरू असताना ते मालिका बंद करून विशेष म्हणजे ते या प्रचाराला आलेले आहेत, नेमकं काय कारण आहे आणि कधी जेव्हा लोकसभा असेल, विधानसभा असेल, कुठले इलेक्शन होत असेल, तुम्ही ते सोडून इकडे येतात, काय कारण आहे?
कारण कसं असतंय, ज्या जन्मभूमीमध्ये आपण जन्मलो त्याचा ऋण फेडण्याचा एक वेळ असते. आणि माझ्या मते आत्ताची जी घडामोडी आहे दक्षिणसाठी, प्रणितीताई शिंदे ह्या अख्ख्या महाराष्ट्रामधून एक नंबरने निवडून देतील अशी मला जे शाश्वती आहे. कारण लोकांचं कल ते खूप बदललेलं आहे. कारण विषय असा आहे की आत्ता जे काही शिंदे साहेबांनी डेव्हलपमेंट केलं होतं सोलापूरचं, ते कुठंतरी माघारी थांबलेलं आहे आणि त्या थांबलेल्या गाडीला पुढे ढकलण्यासाठी प्रणितीताई शिंदे यांची गरज आहे आणि एक धाडसी कार्यकर्ते आहेत. माझ्या मते मी आज यावेळेस माझं शूटिंगचं काम थांबवून मी प्रचारासाठी आलो
नाही नाही, नेमकं प्रचाराला तुम्ही येत असता, आता कधीपासून सुरू केला प्रचार?
आहे.
नेमकं
काल फॉर्म भरला आहे आणि प्रचार कालपासून सुरुवात झाली आहे, पण खरी प्रचारची सुरुवात हे आजपासून आहे. आणि आजपासून मंद्रुपचे हे नदीकाठचे भीमासीना या भागातून प्रचारचे रणधुमाळी चालू आहे आणि सगळीकडून पॉझिटिव्ह येत आहे.
किती गावं तुम्हाला दिलेले आहेत किंवा असं विशेष काय आहे?
साधारण एक साठ सत्तर गाव आहेत माझ्याकडे.
आता किती दिवस तुम्ही प्रचार करणार आहात?
आता अठरा दिवसाचा प्र प्रवास आहे प्रचाराचा आणि पाच तारखेला, मेच्या पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता.
कसं मतदारांना काय तुम्ही प्रचारमध्ये काय नेमकं सांगत आहात हे बाबा?
नेमकं मी हे सांगतोय की तुम्ही प्रणिती शिंदेला मतदान का द्यायचं, कारण एक विषय असा आहे की एक धाडसी कार्यकर्ते आहेत, एक आपली जी बाजू मांडणारे की आप आपले पण आहे त्यांच्यामध्ये, गोरगरिबांची तळमळ त्यांना माहीत आहे आणि प्रत्येकाला ते आपलंसं समजून त्यांच्या जे काही गरजा असतील, अडचणी असतील ते दूर करतात.
सध्या तुमची शूटिंग सुरू आहे, स्वामी समर्थची तुमची भूमिका आहे त्या मालिकेमध्ये, मग त्याकडे कसं
हो हो. आता माझं काय, तुम्हाला आत्ताच बोललो मी की काही काही वेळा ज्या जन्मभूमीत आपण जन्मलो तिथं ऋण फेडण्याचा जो एक वेळ असतो तो आलेला आहे आणि आपण काहीतरी आपल्या गावासाठी योगदान दिलं पाहिजे या उद्देशाने मी आलोय. आणि लोकांचं एक प्रेम होतं की बलराज माने आला पाहिजे आणि म्हणून त्यांच्यासाठी, त्यांच्या प्रेमापोटी मी इथं आलोय.
तुम्ही काय स- गीत ते तयार केलात का पर्यंत?
हा, मी स्वतः हे गाणे तयार केले.
एक छोटासा कडवा.
हा, म्हणजे प्रणितीताईसाठी एक गाणं म्हणजे माझं एक खास आहे. गाणे तसे खूप तयार केलेत, पण एक गाणं त्यांच्यासाठी खास आहे. प्रणितीताई तुम्ही लाखामध्ये एक हो एक, शिंदे साहेबांची लेक लेक हो. प्रणितीताई तुम्ही लाखामध्ये एक हो एक, शिंदे साहेबांची लेक.
चालू चालू राहणार.
प्रणितीताई तुम्ही लय हो निष्ठावान, आमचे सर्वांचे तुम्हाला मतदान. आता मनामध्ये विचार आहे एक, हो एक, शिंदे साहेबांची लेक. म्हणजे सुशीलकुमार शिंदेजी जे माजी मुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री, गृहमंत्री यांचीच मुलगी प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं ही माझी अपेक्षा आहे, सर्वांचीच आहे आणि सर्वांचा कौल हा पॉझिटिव्ह आहे. हे माझे मित्र सिद्धनाथ खरात हे देखील माझ्यासोबत आहेत, हे ऑर्गन मास्तर आहेत आणि ते तेही मला साथ देतात. हे अर्जुन पाचंगे हे सुद्धा वाद्यकाम करतायत. आमची एक टीम आहे आणि ती टीम पूर्ण ताकदपणे आम्ही प्रचार करतोय. आणि त्यांचं कसं आहे, आतापर्यंत जवळजवळ मी तीस वर्ष झाले त्यांचे मी प्रचार करतोय. शिंदे साहेबांचा प्रचार केला, देवकत साहेबांचा प्रचार केला. एक निष्ठावंत काँग्रेसचा प्रेमी आहे मी आणि पैशाचा विषयच नाही आहे की माझ्यामुळे एक चार कलाकार जगतायत हेच मला आनंद आहे, दुसरं असं काही नाही.
या वेळेला तुम्हाला काँग्रेसचा प्रचार करायला पुढ- कधी तुम्हाला जर भाजपा किंवा कुठल्याही पक्षाचा जर प्रचार करायला बोलवलं तर तुम्ही जाणार का?
नाही, नाही जाऊ शकत. कारण असं आहे की तुम्हाला बोललो बोललो ना की माझं मतदानचा अधिकार नव्हता तेव्हापासून मी काँग्रेस करतोय. आणि काँग्रेस हे खरंच मी कोणाला नावं नाही ठेवणार, कारण नाव ठेवल्यानं माणसाचे म्हणजे वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करतात. पक्ष महत्त्वाचा नाही आहे, कार्यकर्ता महत्त्वाचा आहे. तो कार्यकर्ता आपल्या कामी यावा ही सर्वांची अपेक्षा असते आणि त्या दृष्टिकोनात प्रणिती शिंदे खरंच खूप छान उमेदवार आहेत आणि त्या खासदार नक्कीच होतील, कारण सर्वांचं भरभरून प्रेम मिळालं. कालची जी गर्दी होती सोलापूरमध्ये, अफाट तुफान गर्दी होती, त्या गर्दीला बघितल्यानंतर वाटतं की ताई येणार आणि महाराष्ट्रातून एक नंबर येणार निवडून.